इकडे बघ. तर गाईज, हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. आणि आज विहान आता बघा, आत्ताच आम्ही दोघं चिप्स खाऊन बसलोय. म्हणजे चिप्स म्हणजे आमच्या घरात पापड बनवलं होतं, ते खाऊन बसलो आत्ताच. तर आम्ही जेवलो नाही आहे. आता मी बाजारात जाणार आहे असं काही रूल नाही आहे. अजून मम्माला विचारायला पाहिजे की मी बाजारात जाणार आहे का नाही. काय काय काय? हां, आता तुम्हाला निसर्ग दाखवत आहे वातावरणाचा बॅक कॅमेराने. ही कशाची माती आहे विहान?
काका काका.
काकाची नाही, अंट आहे, अंट. तर बघा, तुम्हाला निसर्ग दाखवते. ऊन पण आहे आणि आभाळाचं वातावरण पण आहे, म्हणजे ते मीडियम आहे. विहान वर्या, विहान वर्या, कसा आगाऊ. आता चला, मम्मा काय, आई काय करते बघूया. विहान, आई काय करते सांग गाईज लोकांना. हा, खाऊ खात्या?
काय?
खाऊ खात्या. आता आई जेवतात ना? आपण ये बाहेर दाखवूया, ये बाहेर दाखवूया. हे बघा, हे बघा, वल्ली घेतला, कारण की आता पावसाचे. गार्डन नको, ए, खाली जाऊ नकोस. ए थांब, आईला विचार पहिले, जा आईला विचार. हा चल विहान बाहेर चल, चल बाहेर. बघा, आता मी बाहेर चालले. 2 मिनिटं गाईस, हे गेट उघडते. विहानने आता चालू केलं तर काय असत नाही, मुलं बारकीच असतात. हे बघा फुलांचा गट्टा, हे बघा फुलांचा गट्टा ह्या झाडाचा. विहान इकडं, विहान तू खेळणार आहे? खेळणार खेळणार आहे?
काय?
पकड मला विहान, चल चल, मी चालली बघ मी. हे खाली मी गेट लावला. लवकर ब्लॉक पकड तू, ब्लॉक पकड, ब्लॉक पकड. इथं नाही, इथं, फक्त इथं, इथं आणि इथं. 2 मिनिटं गाईस, तुम्हाला मुंग्याने कसं केलं दाखवते. विहान माती बघूया आपण. वर आंट आहे तिथं, आठ बरं तुम्हाला दाखवते मुंग्याने कसं केलंय. हे बघा रस्ता मुंग्यांचा कसा केला मध्ये. नक्की सांगा. मुंग्यांनी बघा कसं केलं, बघा सगळे.
बंद.
अरेच तुम्हाला क्लोज करून टाकू.
गद्दात गद्दात सगळे आता गड्डा झालेत, मुग्यांनी केलं. विहान, इकडे या. तू करणार आहे ब्लॉग? हॅलो गाईज, हॅलो गाईज, मी विहान म्हण असं असं नाही, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. विहान ब्लॉग करते आमचा. विहान, तू ब्लॉग करणार? विहान, तू ब्लॉग करणार? तुला बॅक कॅमेरा लावून देऊ? मला दाखव, वर कर. हॅलो गाईज, आता विहानच्या हातात मी फोन पकडलाय. तिकडे कर, वर कर. <laughs> सारखं त्याला सेटिंग घालायला लागते, कारण की तो छोटा आहे, त्याला व्लॉग धरता येते. बघू विहान, तू स्क्रीनवर हात धरलेस काय? गु हा, तर हे वळणी कशासाठी केलं सांगते. अरे, वर धर. हे वळणी कशासाठी केलं तुम्हाला सांगते. विहानच्या हातात आहे म्हणून थोडं एक सहन करून घ्या. विहानच्या हातात दिलं तर ही वळणी कशासाठी केलं तुम्हाला? ही वळणी तुम्हाला कशासाठी केलं सांगता? कपडे खूप असतात ना, तुम्ही बघितलं.
आणि सिया, तुला माहिती आहे का, ही रस्सी जी आहे ना बांधलेली, ती एकच रस्सी आहे. ती मम्मीने न तोडता कशी बांधली बघ. इथनं काढली, तिथं काढली, तिथनं काढली, त्या कोपऱ्यातनं काढली, असं करून एकच रस्सी न तोडता बांधली आहे.
हा.
आणि जर मी असते त्या ठिकाणी तर एवढा माप घातला असता, इथं कट आला असता, इथं एक गाठ मारली असती, तिथे एक गाठ मारली असती, परत दुसरा कट केला असता, इथं मारली असती, तिथं मारली. आणि आमच्या मम्मीने काय केलं, एकच रस्सी सगळीकडे अशी बांधून टाकली न तोडता.
हे आईच्या वेळी मम्मा असली तर हे तुटलं, इथं गाठ मारली, हे तुटलं इथं. आणि आईने तुम्हाला कशी वाटलं सांगते. 2 मिनिटं, 2 मिनिटं विहान, 2 मिनिटं, 2 मिनिटं, तुम्हाला सांगते. वॉलला पण केले त्यांनी. चला दाखवते आणि तुम्हाला काउंट करून पण सांगते. ना, हिथनं आणि हिथनं एक आणि हिथनं एक, हिथनं एक. हा, आणि विहान काय बोलते सांग. हा, फोन, थांब थांब, हे काउंट करून सांगते. 1 2 1 2 3 4 1 2. अरे थांब, आत्ता तिकडची एक वळणी भरली असत. हे बघ, ही एक वळणी. 1 2 3 4 5, 5 वळणी बांधलेत. आणि हा आपला पोर्च. आईने किती मोठा पोर्च केलाय बघा. इथं 8 लोक बसू शकतात, 8 लोक पण इथं बसू शकतात आणि तिथं खूप लोक बसू शकतात. आता बघितलं आता कशी घाई झाली माझी, म्हणून जरा विहानच्या हातात दिला, विहानच्या हातात नातून मामा घेतला आणि हा बाल 2 मिनिटं. आता कशी घाई झाली तुम्हाला सांगितले ना. आता पाऊस आला आणि पटकन मी गोदडी घेऊन आली. विहानच्या हातात दिला हातात कॅमेरा, आतून बाबाने घेतला आणि ठेवला. आता मी ब्लॉग स्टार्ट करते. म्हणजे.